दीपक केसरकरांमध्ये जर हिंमत असेल तर त्यांनी सावंतवाडीमध्ये निवडून येऊन दाखवावं. दीपक केसरकर हा सावंतवाडीमधील डोमकावळा आहे असं संजय राऊत यांनी दीपक केसरकरांवर जोरदार हल्लाबोल केला आहे.
ही जी काय त्यांची अमित शहाने निर्माण केलेली गँग आहे, वेगळी टोळी, त्यांच्याकडून जर जागा त्यांनी काढून घेतली असेल तर तो त्याच्याशी आमचा काय संबंध? त्याच्यावर त्यांनी त्यांना लाज वाटली पाहिजे जे त्यांच्याबरोबर आहेत त्यांना. पण संभाजीनगरची जागा ही माननीय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना ही लढणार आणि जिंकणार.
मात्र अशा अनेक जागा आहेत ज्या शिवसेनेच्या भाजप घेत आहे आणि हेच कारण आहे का की अशी फुटाफुट?
फार अमित शाह शिंदे गटाच्या शिंदे गटाच्या शिंदे टोळीच्या, शिंदे गँगच्या त्या जागा ते घेतात, आमच्या नाही. आम्ही महाराष्ट्रामध्ये ज्या आमच्या जागा आहेत परंपरेनं त्या लढतोय आणि त्या आम्ही जिंकू.
महाविकास आघाडीत देखील कोल्हापूरची जागा ही सोडण्यात आली आहे काँग्रेसची चर्चा आहे आणि त्या बदल्यात सांगलीच्या जागेवर शिवसेनेचा उमेदवार असेल, मात्र सांगलीचा मतदार हा नेहमी काँग्रेसचा मतदारसंघ होता असं देखील.
सर सर दो चीजें सामने
कोल्हापूरचा मतदार हा सुद्धा शिवसेनेचाच मतदार होता ना. मतदार हा कोणाचा नसतो, मतदार हा एका विचारानं काम करतो. सांगलीमध्ये दोन हजार चौदा साली काँग्रेसचा पराभव झालेला आहे, आपल्याला माहितीसाठी सांगतो, साडेतीन लाख मतांनी. दोन हजार एकोणीसला तिथे काँग्रेसचा उमेदवार नव्हता, काँग्रेस लढली नाही. तेव्हा तुमच्याकडे माहिती करेक्ट करून घ्या. दोन हजार एकोणीसला सांगलीमध्ये काँग्रेसचा उमेदवार नव्हता. मी आता त्याच्यावरती कोण लढणार सांगत नाही, पण काँग्रेसचा तो आता मतदारसंघ राहिलेला नाही. मात्र कोल्हापूर कोल्हापूर हा सातत्याने तीस वर्ष शिवसेना लढते आहे. तीस वर्ष तिथे शिवसेना सातत्यानं तो मतदारसंघ लढते आहे, कधी जिंकतोय कधी हारतोय. आता सध्या ही विद्यमान सिटिंग जागा आमची आहे. प्रख्यात अभिनेते रमेश देव हे सुद्धा शिवसेनेकडून कोल्हापूरला लढले आहेत. <coughs> रमेश देव आमचे उमेदवार होते.
सर एक महत्वपूर्ण बात सामने आ रही है, जहाँ पे शिंदे ग्रुप के जो दीपक केसरकर है उन्होंने ये क्लेम किया है कि रश्मि ठाकरे जी और आदित्य ठाकरे पीएम को मिले थे, उसके साथ उसी वजह से।
कभी कभी मिले पीएम पीएमओ ऑफिस को बोलो खुलासा करे करो. ये जो है एक केसरकर टाइप लोग या और कोई लोग, उनको कुछ काम धंधा नहीं है, वो बौखला गए हैं, <clears throat> वो बौखला गए हैं, वो उनके गुलाम बन गए हैं bjp और मोदी जी के और आरएसएस के. इस प्रकार की बातें प्रसारित करते हैं. अगर वो प्राइम मिनिस्टर को मिले है तो पीएमओ के तरफ से एक खुलासा ले लो, हाँ हाँ इस इस तारीख को मिले है करके. और क्यों मिलना है? हम नहीं मिलेंगे किसी को, क्या जरूरत है?
त्यांचं त्यांचं म्हणणं देखील आहे की कुठेतरी आता त्यांना त्यांची ताकद कळालेली आहे. काय घडलंय का असं दीपक?
कोणाची ताकद? दीपक केसरकरची ताकद आहे का? दंडावर बेडक्या नाहीत त्याच्या.
हा मोती तलावचा डोमकावळा सावंतवाडीतल्या, हा डोमकावळा बसला का लोक हाडहाड करतात. या डोमकावळा आमचं आमची ताकद ताकद दाखवतोय का त्याची ताकद दाखवतोय का? सावंतवाडीत निवडून या म्हणावं, हिंमत असेल निवडणुकीला उभे राहा, उगाच प पकपक करू नका बदकासारखे. ठीक आहे, चला
तर महाविकास आघाडीची बैठक चर्चा
सर, महाविकास आघाडीची बैठक आहे, अ, काय अंतिम मसुदा तयार होईल असं वाटतंय का आज? आणि दुसरीकडे प्रकाश आंबेडकर यांनी ज्या पद्धतीने पत्र दिलेलं आहे की भविष्यात.
देऊ त्यांना पत्र. बघा, प्रकाश आंबेडकरांचं पत्र आपण वाचायचं असतं. ते उत्तम वक्ते आहेत, उत्तम लेखक आहेत. बाबासाहेब आंबेडकर हे उत्तम लेखक होते, उत्तम पत्रकार होते, उत्तम पत्रलेखक होते. आता त्यांचा वारसा जर प्रकाश आंबेडकरजी चालवत असतील लिखाणामध्ये तर आपण त्यांचं स्वागत केलं पाहिजे. आंबेडकर छान लिहितात, पत्र वगैरे उत्तम लिहितात, उत्तम विचार मांडतात, वाचायची असतात.
मात्र मात्र सर मात्र त्यांची जी भूमिका आहे महाविकास आघाडीची ती थोडी संशयास्पद वाटत नाही का? कारण का
तुम्ही हे बोलताय की संशयास्पद वाटत नाही का, त्याच्यावर ते खुलासा कर. आम्हाला संशयास्पद वाटत नाही, आम्ही त्यांच्यावरती प्रामाणिकपणे विश्वास ठेवतो. हा, आमचा मायावतींवरती विश्वास नाही. मायावती भारतीय जनता पक्षाला उत्तर प्रदेशात अप्रत्यक्षपणे मदत करतायत. ते मायावती आर एस एसचा अजेंडा चालवत आहेत. मायावतींवरती भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, मायावती दबल्या गेलेल्या आहेत. पण प्रकाश आंबेडकरांचे तसं नाही. प्रकाश आंबेडकर ह्या महाराष्ट्राच्या मातीतला डॉक्टर आंबेडकरांचा वारसदार आहे आणि ते ठामपणे मोदींची हुकुमशाही गाडण्यासाठी आमच्याबरोबर उभे राहतात. भारतीय जनता पक्षाला अप्रत्यक्ष प्रत्यक्ष मदत होईल असं कोणतंही काम त्यांच्याकडनं होणार नाही, आम्हाला पूर्ण खात्री आहे.
जागेसमोर चर्चा मावळली असं चर्चा आहे.
झाली चर्चा संपली.
ट्विट केलं.